आज द्वादशी, गुरुवार आणि पोर्टल 12/12 म्हणजे 12/12 ह्या वर्षातलं सगळ्यात महत्त्वाचा असा दिवस आहे. चंद्रनाडीला आपण ॲक्टिवेट करून घेतलेलं आहे. दोन्ही हात एकमेकांवर चोळून मूलाधार चक्रावर ठेवायचे. आपले निर्णय अतिशय सक्षम करण्याचा आजचा दिवस, ज्याला म्हणतात की 12/12 पोर्टल आज ओपन झालेलं आहे. बघा, 12 तारीख, डिसेंबर महिना 12, त्यामध्ये आलेला आहे गुरुवार. आणि बघा, चंद्रनाडीशी संबंधित असलेली पौर्णिमा, असे सगळे खूप छान योग जुळून येत आहेत आजच्या सुंदर दिवशी. खूप आभार मानायचे आजच्या सुंदर दिवसाचे प्रत्येक क्षणाला. मूलाधार चक्र, आपण या देहरूपीमध्ये एकदम सुरक्षित, समाधानी आणि तृप्त आहोत ही भावना आपली दृढ झालेली आहे. रक्तधातूमध्ये असलेला प्रत्येक घटक अगदी व्यवस्थित काम करत आहे. पृथ्वी ग्रहाशी आपला असलेला संबंध एकदम दृढ झालेला आहे. या धरणी मातेचे अनंत उपकार आपल्यावर आहेत. या धरणी मातेमुळे आपल्याला विविध गोष्टी प्राप्त झालेल्या आहेत. त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जे काही अन्न खातो ते या धरणी मातेमुळे आपल्याला प्राप्त होत आहे. प्रत्येक क्षणाला तिचे खूप आभार मानायचे. प्रत्येक तत्व खूप महत्त्वाचे. पृथ्वी तत्व आपल्या शरीरामध्ये असलेला अस्थिधातू अतिशय व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे पृथ्वी ग्रहाचे प्रत्येक क्षणाला. या चक्राची अधिदेवता श्री गणेशा यांना डोकं टेकवून नमस्कार करायचा आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. बीजाक्षर लमद्वारे आता या क्षणाला आपण एकदम निर्विचार आहोत. आपण देवाने निर्माण केलेली एक सुंदर कलाकृती आहोत. प्रत्येक क्षणाला भगवंताचे खूप आभार मानायचे. आपले सक्षम शरीर, सक्षम आपले मन, प्रत्येक गोष्टीचे खूप आभार मानायचे. या ब्रह्ममुहूर्तावर सगळ्या दैवी शक्ती आपल्याला भरभरून आशीर्वाद देत आहेत. द्वादशीचा दिवस आज्ञाचक्रामधनं पांडुरंगांना बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. डोकं टेकून त्यांना साष्टांग प्रणिपात, त्याचबरोबर दत्तगुरु माऊली यांना साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. लमद्वारे लम लम लम. आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. आपले निर्णय सक्षम झालेले आहेत. या देहरूपी मंदिरामध्ये आपण एकदम सुरक्षित आहोत. शरीराचा पाया असलेले मूलाधार चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. पृथ्वी ग्रहाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. कमरेखालचा प्रत्येक अवयव आपला व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात आता स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. या चक्राची अधिदेवता ब्रह्मदेव, त्यांची अर्धांगिनी बुद्धीची देवता देवी सरस्वती, त्याचबरोबर वरुण देवता, जलदेवता यांचे खूप आभार मानायचे. पृथ्वी ग्रहावर असणाऱ्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी पवित्र नद्यांचे खूप आभार मानायचे. सक्षम जलतत्वाद्वारे, सक्षम किडण्यांमार्फत शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. आपला प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे.
आज्ञाचक्रामधनं चंद्रग्रहाला बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. पौर्णिमेचा सुंदर असा चंद्र, त्याचा पांढरा शुभ्र प्रकाश आपल्यावर पडलेला आहे. चंद्राची शीतलता आपल्याला मिळत आहे. आपले मन अतिशय शांत आहे. आपल्या मनाचा कारक ग्रह हा चंद्रग्रह. जेव्हा आपले मन शांत असते, निर्विचार असते, त्याद्वारे खूप चांगल्या गोष्टी घडायला लागतात. त्या उलट जर आपले मन चंचल असेल तर विविध विचार आपल्यात सतत यायला लागतात. म्हणून कल्पना करा, चंद्रप्रकाश तुमच्या स्वाधिष्ठान चक्रावर पडलेला आहे. जलतत्व ज्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळते, त्याप्रमाणे चंद्राची शीतलता आपण ग्रहण करत आहोत. चंद्रतत्वाशी आपण आजच्या सुंदर दिवशी एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे चंद्रग्रहाचे प्रत्येक क्षणाला. पौर्णिमेचा सुंदर असा चंद्र दत्तगुरूंच्या जन्माशी संबंधित या पवित्र सुंदर दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी दत्तगुरु माऊलींचा जन्म झाला. खूप आभार मानायचे दत्तगुरूंचे प्रत्येक क्षणाला. आपल्यामध्ये असलेल्या विविध गुणधर्मांना वाव मिळत आहे. खूप आभार मानायचे आपल्यामध्ये असलेल्या प्रत्येक गुणधर्मांचे बीजाक्षर वमद्वारे. वम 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 जलतत्वाद्वारे विसर्जन क्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. या चक्राची अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी. आज्ञाचक्रामधनं त्यांना बघण्याचा प्रयत्न करा. त्यांचे सुंदर असे स्वरूप विठोबा रखुमाई यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. श्री महालक्ष्मी विठोबा रखुमाईंना पूजनाचा दिवस, द्वादशीचा दिवस, मार्गशीर्ष गुरुवारचा दिवस, श्री महालक्ष्मी यांना बघण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर विठोबा रखुमाई यांना सगळ्यांना साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. साक्षात श्री महालक्ष्मी देवींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. विठोबा रखुमाई यांचे रमरूपी आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. अग्नितत्वाशी संबंधित असलेले हे चक्र, अग्नितत्व, सूर्यतत्व, पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे. खूप आभार मानायचे सूर्यतत्वाचे, सूर्यग्रहाचे, बीजाक्षर रमद्वारे. रम रम रम. अग्नितत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. आजपासून आपण अजून आपल्या खाण्याची काळजी घेत आहोत. विचारपूर्वकच आपण अन्न ग्रहण करत आहोत.
अर्धे अधिक आजार फक्त अग्नितत्व न सांभाळण्यामुळे होतात. आपण खूप काळजी घेत आहोत आपल्या अग्नितत्वाची. खूप आभार मानायचे अग्नितत्वाचे प्रत्येक क्षणाला रमद्वारे. रम रम रम. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री महालक्ष्मी नमो नमः. प्रत्येक क्षणाला या दैवी शक्तीचे खूप आभार. या दैवी शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. ओम ह्राम ह्रीम रोम ह्रीम रोम रहा. मित्र रवी सूर्य भानु खगपोषण हिरण्यगर्भ मरीचादित्य सवित्रार्क भास्करेभ्यो नमो नमः. खूप आभार मानायचे सूर्यग्रहाचे, विठोबा रखुमाईंचे, श्री महालक्ष्मी देवींचे. त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. त्याद्वारे ह्या आयुष्यामध्ये आपल्याला यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर्य प्राप्त झालेले आहे. खूप आभार मानायचे आजच्या सुंदर दिवसाचे. सावकाश आपले दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवायचे. शिवशक्तीचे स्थान असलेले अनाहत चक्र सक्षम वायुतत्वाद्वारे, सक्षम हृदयामार्फत शरीर शुद्धीकरणाची, रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. आपल्या अंतरंगामध्ये उठणारे विविध भाव, ज्यामध्ये फक्त चांगलेच भाव आहेत, राग, लोभ, द्वेष, मत्सर या भावनांचे रूपांतर प्रेमामध्ये झालेले आहे.
सूक्ष्म स्वरूपामध्ये अंतरंगामध्ये स्थित असलेले वायुपुत्र हनुमानजी यांना डोकं टेकून साष्टांग नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. शिवशक्तीचेच उग्र स्वरूप, चिरंजीवी स्वरूपात असलेले श्री हनुमानजी यांचे प्रत्येक क्षणाला खूप खूप आभार. विविध प्रकारचे वायू जे आपल्या शरीरामध्ये कार्यरत आहेत, ज्यांचे प्रभुत्व करत आहेत श्री हनुमानजी, त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. ओम हम हनुमते नमः. त्याचबरोबर शिवशक्ती, शिव आणि त्यांची शक्ती असलेल्या देवी पार्वती, ज्यांना आज आपण महालक्ष्मीच्या स्वरूपात पूजा करत आहोत, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. ओम शिवाय नमस्तुभ्यम. शिवशक्तीला आपण स्वतःला अर्पण करून घेतलेलं आहे. भरभरून त्या शिवशक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे. बघा, जेव्हा सतत आपण दुसऱ्यांच्या कल्याणाचा विचार करत असतो, त्याद्वारे या ब्रह्मांडातील दिव्य शक्तींचे आशीर्वाद भरभरून आपल्याकडे येत आहेत. फक्त चांगले विचार, आपल्याद्वारे सगळ्यांचे कल्याण होत आहे. खूप आभार मानायचे सक्षम वायू तत्वाचे बीजाक्षर यमद्वारे. यम यम यम. प्रत्येक श्वास महत्वाचा, प्राणवायू खूप महत्वाचा. प्राणवायूचे खूप आभार मानायचे.
चैतन्य शक्ती प्राणवायूद्वारे जिचा आपल्या शरीरात प्रवेश झालेला आहे, खूप आभार मानायचे या कल्याणकारी शक्तीचे प्रत्येक क्षणाला. आता सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. आकाश तत्वरूपी बुद्धीची देवता देवी सरस्वतींचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. त्याद्वारे आपला विज्ञानमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे विज्ञानमय कोशाचे प्रत्येक क्षणाला. या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र, आपल्या विचारांमध्ये पूर्ण शुद्धता, आपण जे काही अन्न ग्रहण करत आहोत त्याच्यामधली शुद्धता, जे विचार येत आहेत त्याच्यामध्ये शुद्धता, आपले वागणे एकदम स्वच्छ, बोलणे एकदम स्वच्छ. खूप आभार मानायचे आपल्या पवित्र मनुष्य योनीचे हमद्वारे. हम हम. कुठलीही एकच इच्छा तुम्ही आज मागायची आहे. बघा, या ब्रह्मांडीय शक्तीद्वारे सगळ्या दैवी शक्तींच्या आशीर्वादाने या ब्रह्ममुहूर्तावर या पवित्र मनुष्य योनीचे मी कल्याण करत आहे. माझ्याद्वारे इतरांचे कल्याण होत आहे. शिवशक्तीचे मला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. आता तुमची जी इच्छा असेल तुम्ही ती मागायची आहे. या ब्रह्ममुहूर्तावर या ब्रह्मांडीय शक्तीचे आशीर्वाद मला प्राप्त झालेले आहेत.
मनात धरलेली इच्छा ती पूर्ण झालेली आहे. आजपासूनच आपण ॲफर्मेशन्स दिलेले आहेत. आपण खूप सक्षम झालेलो आहोत शरीराने, मनाने, भावनेने. एकही क्षण वाया न घालवता प्रत्येक क्षण आपण सत्कारणी लावत आहोत. खांद्याच्या ठिकाणी स्थित असलेले चित्रगुप्त आपल्या कर्मांचा हिशोब लिहून ठेवत आहेत. त्यांचे खूप आभार मानायचे ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपल्या दोन्ही हातांद्वारे सगळी चांगलीच कर्म घडत आहेत. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम दोन्ही हातांचे. आता सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवायचे. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. आज्ञाचक्रामधनं 12-12 नंबर बघण्याचा प्रयत्न करा. बघा, 12 ह्या नंबरमध्ये एक नंबर सूर्यतत्वाला <clears throat> संबंधित आहे आणि 2 नंबर आहे ते चंद्रतत्वाशी संबंधित आहे. आणि जेव्हा हा दोन्ही मिळून नंबर असतो 12-12, त्याद्वारे पूर्ण संतुलन, चंद्रतत्व सूर्यतत्व या दोन्ही तत्वांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. आपल्या भविष्यातल्या गोष्टी, त्यातली एकच गोष्ट बघण्याचा प्रयत्न करा. आता कल्पना करायची आहे तुमची ती गोष्ट पूर्ण झालेली आहे. या ब्रह्मांडीय वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. आपल्याद्वारे दुसऱ्यांचे कल्याण होत आहे. खूप आभार आपल्या सगळ्या रेकी ग्रँड मास्टरचे, सगळ्या दैवी शक्तींचे खूप आभार. दत्त गुरु माऊली आपली ती इच्छा पूर्ण करत आहेत. साक्षात श्रीपाद श्रीवल्लभ गुरु आपल्या पाठीशी आहेत. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. कलियुगामधला पहिला अवतार, त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या गुरूंचे कृपा आशीर्वाद आपल्यावर आहेत.
या आध्यात्मिक शक्तीचे खूप आभार मानायचे. आज्ञाचक्र शक्तीचे स्थान, आपल्या भविष्यातल्या संकल्पना ज्यांना पूर्तता मिळत आहे, पुढच्या वर्षापर्यंत आपण जी कुठली गोष्ट मनात धरलेली आहे ती पूर्ण झालेली आहे. साक्षात दत्तगुरु माऊलींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. आता सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवायचे. या ब्रह्ममुहूर्तावर भरभरून ही कल्याणकारी शक्ती आपल्या सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये येते. चैतन्य जागृती, प्राणशक्ती भरभरून आपल्या शरीरातनं वाहत आहे. नको असलेले विचार, नको असलेल्या गोष्टी, नको असलेल्या वाईट सवयी उच्चवासाद्वारे निघून गेलेल्या आहेत. खूप आभार प्रत्येक श्वासाचे, विविध प्रकारच्या वायूंचे खूप आभार, शरीरामध्ये असलेले विविध प्रकारचे कफ त्यांचे खूप आभार. सगळे आपले कार्य व्यवस्थित करत आहेत. शिवशक्तीचे, परमतत्वाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. आपण मनात धरलेली गोष्ट या ब्रह्ममुहूर्तावर ब्रह्मांडीय शक्तीच्या आशीर्वादाने पूर्ण झालेली आहे. खूप आभार मानायचे या ब्रह्ममुहूर्ताचे. 12-12 ह्या संख्येचे खूप आभार मानायचे. जेव्हा चंद्रतत्व, सूर्यतत्व व्यवस्थित काम करतात, त्याद्वारे जागृत झालेली आहे आपली sushumna Nadi. त्यामुळे आपण प्रत्येक गोष्ट साध्य करत आहोत. खूप आभार मानायचे पंचतत्वांचे, पंचकोशांचे, जे व्यवस्थित काम करत आहेत. खोल श्वास घ्या आणि बीजाक्षर ओमचं उच्चारण करा.
चंद्रतत्व, सूर्यतत्व आणि एंजल नंबर असलेला 12-12 नंबर बघण्याचा प्रयत्न करा. त्याचे भरभरून आशीर्वाद आज आपल्याला मिळत आहेत. खूप आभार मानायचे चंद्रतत्वाचे, सूर्यतत्वाचे प्रत्येक क्षणाला. या ब्रह्मांडीय मंगलकारी, कल्याणकारी दैवी शक्तीचे भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त झालेले आहेत. पांडुरंगांचे खूप आभार, श्री महालक्ष्मींचे खूप खूप आभार, दत्तगुरु माऊलींचे कृपा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी आहेत. अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. खूप आभार मानायचे आजच्या सुंदर दिवसाचे प्रत्येक क्षणाला. 12-12 ह्या एंजल नंबरचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे या ब्रह्ममुहूर्ताचे प्रत्येक क्षणाला. तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय.